नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. मागील महिन्यात बदलापूर येथील नामवंत शाळेत एका लहानग्या मुलीवरती अत्याचार प्रकरणी आरोपी अक्षय शिंदेला अटक करण्यात आली होती. आरोपी अक्षय शिंदेला फाशी देण्यात यावी यासाठी संपूर्ण बदलापूर शहरात आंदोलन करण्यात आले. आंदोलन इतकं तीव्र होते की नागरिकांनी अखेर रेल्वेसमोर ठिय्या मांडून रेल्वे देखील बंद केली. रेल्वे बंद झाल्याप्रकरणी अनेक नागरिकांवरती पोलिसांनी गुन्हे देखील दाखल केले. नागरिकांचा संताप इतका तीव्र होता की अक्षरशः दगडफेकही करण्यात आली. अशातच बदलापूर पूर्वच्या महिला वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांची देखील बदली करण्यात आली. त्या लहानग्या चिमुकलीला न्याय मिळावा यासाठी प्रियंका दामले, संगीता चेंदवणकर अग्रेसर होत्या. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी अक्षय शिंदे याला ठाणे पोलीस स्टेशनमधून बदलापूर पोलीस स्टेशनला आणताना पोलिसांचा पिस्तूल छिनून पोलिसांवर गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी बचावासाठी अक्षय शिंदे याचा एन्काऊंटर केला. ही बातमी पसरताच बदलापूर शहरात आनंदाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळते. आज बदलापूर शहरात महिलांनी पेढे वाटप करून जल्लोष साजरा केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोरावणे, Thalak varta, Badlapur.
अ, बदलापूर शहरामध्ये नामांकित शाळेमध्ये जो अत्याचार झाला होता, अ, त्या आरोपीचा जो आहे तो एन्काउंटर झालेला आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः प्रियंका दामले मॅम असणार आहेत. मॅम, पहिल्या दिवसांपासून आपण पूर्णतः फॉलोअप घेत होता आणि कुठेतरी न्याय मिळावा यासाठी नेहमीच आपण सर्वजण अ, पुढे होतात. पहिली प्रतिक्रिया काय एन्काउंटर झाल्याबद्दलची?
अतिशय आनंद आहे, कारण कुठेतरी ह्या त्या मुलीला किंवा त्या चिमुकलींना न्याय भेटल्याची एक भावना आमच्या मनामध्ये आलेली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे एक थोडासा वचक किंवा एक एक्झाम्पल आपण म्हणतो ना, तसं एक सेट झालेलं आहे. अतिशय प्रत्येक बदलापूरची महिला आज आनंद व्यक्त करते. जेवढे आंदोलन करते होते सगळ्यांच्या प्रयत्नाला आज कुठेतरी यश भेटलेलं आहे आणि ह्या आंदोलनाला खरं तर कुठला एक चेहरा नव्हता, हा सगळ्या बदलापूरकरांचा उत्स्फूर्त असा हा आंदोलन होता. त्याच्यामुळे समस्त बदलापूरकरांसाठी आज एक आनंदाचा दिवस आहे.
अ, लोकशाहीचा विजय म्हणू शकतो.
नक्कीच, कारण कुठेतरी आपण एखाद्या गुन्ह्याबद्दल एक वाचा फोडली सगळ्याच लोकांनी आणि त्याच्याबद्दल कुठेतरी हा एक न्याय भेटला असं आम्हाला वाटतं.
अ, आरोपीला जरी फाशी झाली, एन्काउंटर झाला असला तरी शाळा प्रशासन अजूनही मिसिंग आहे, त्याबाबत काय अ, अधिक माहिती?
मला असं वाटतं की जसं आता ह्याचं जे एन्काउंटर म्हणा, त्याने स्वतःला गोळी मारून घेतली जे काय आहे, पण कुठेतरी न्याय भेटला. त्याच्यामुळे आपण जे कर्म करतो त्याची फळं आपण इथेच भोगतल्याशिवाय जात नाही आणि कितीही सत्य दाबण्याचा प्रयत्न केला तरी सत्य हे समोर आल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे जे काही शाळे शाळा प्रशासनाच्या बाबतीतलं गोष्टी आहेत ते दोन्ही हे दोन्ही वेगवेगळे ऍक्च्युली कलम आहेत, पण त्यांचंही जिथे मी म्हणेन की राईटफुल डिसिजन किंवा एक राईटफुल जस्टिस तिकडेही भेटेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
नक्कीच. अ, सुरुवातीला पोलिसांची भूमिका मलिन झाली होती, परंतु आता कुठेतरी भूमिका सुधारली असं वाटतं का?
सुधरली आहे का काय, मला खरं तर अ, आनंद आहे. भले कशाच्याही रूपाने असू दे, पण एक जस्टिस भेटला याचा मला आनंद आहे.
अ, काय सांगाल, या घटनेमुळे कुठेतरी आता आळा बसेल या घटनांना असं वाटतं?
सर्वप्रथम बदलापूरकरांचं खूप खूप अभिनंदन की ज्या गोष्टी करता आपण सगळे एकत्र आलो होतो, जिव्हाळ्याचा विषय होता, अतिशय जिव्हाळ्याचा, नाजूक परिस्थिती होती, सगळेजण एकत्र आलते, तर सगळ्यांचे ह्या प्रयत्नाने यश मिळते, खूप आनंद होतो या सगळ्या गोष्टीसाठी. बदलापूरकरांनी अतिशय धरून धरलेला हा विषय होता मुलींसाठी, तर कुठेतरी अजून कुठेही होऊ नये असा प्रकार कुठेही अजून घडू नये असं मला वाटतं की आळा बसला पाहिजे या गोष्टीला.
नक्कीच हातामध्ये पेढे, जल्लोष केला जातोय, काय पहिली प्रतिक्रिया?
खूप आनंदाचा विषय आहे हा. सगळ्या महिलांना आणि त्या चिमुकल्यांना आज खऱ्या अर्थाने न्याय मिळाला. त्याने जो गुन्हा केला, खरंच असं एकतर खरंच कोणाच्या मरणाचा आनंद कधी कोणी करत नाही, पण त्याने जे कृत्य केलं त्याच्यावरून त्याच्या मरणाचा आम्ही जल्लोष करतोय. असा प्रसंग नंतर बदलापूरवर कधी येऊ नये असं गुन्हेगार वृत्तीच्या लोकांनी समजून घ्यावं, एवढंच मला वाटतं.
अ, एक युवती म्हणून काय वाटतं, अशा प्रकारची घटना घडणं खरं तर निंदनीयच होतं, परंतु अ, कुठेतरी अशा प्रकारची शिक्षा बसणं देखील गरजेचं होतं आणि अखेर आज ते झालं. एन्काउंटर झाला किंवा स्व हत्या केली त्यांनी, हा विषय वेगळा आहे, परंतु विजय साजरा केला जातोय, काय अधिक माहिती आहे?
विजय साजरा केला होता म्हणजे ज्या ज्या वेळेस ही घटना घडली त्यावेळेस पासून आम्ही युवती असो बदलापूर मधल्या सर्व पक्षाच्या महिला एकत्र आल्या. इथं कुठलाही राजकीय पक्ष आला म्हणजे राजकीय पक्ष आम्ही धरला नाही, सर्व महिला आम्ही एकत्र आलो, सर्व महिलांनी आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर पोलिसांनी आंदोलकांवरच आमच्यावरतीच कारवाई केल्या. पण या या सगळ्यात जो काही आमचा त्रा-, आम्हाला त्रास झाला किंवा आम-, आमची जी मेंटॅलिटी जी आहे ती कुठेतरी डिस्टर्ब झाली. पण या सगळ्यांचा आज त्याचा एन्काउंटर होऊ दे, अगर त्याला त्यांना स्वतः आत्महत्या करू दे, पण कुठेतरी त्या गोष्टीला न्याय मिळाला, कुठेतरी ती, अ, म्हणजे लव-, लवकरात लवकर त्या गोष्टीला न्याय मिळाला, या सगळ्या गोष्टींचा आनंद आहे. पण आता पुढची जर असं वाटतंय की ज्या शाळेत हा गुन्हा घडला त्या शाळेच्या प्रशासनावर मात्र कारवाई झाली पाहिजे लवकरात लवकर.
नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर तेरा तारखेची ही घटना, खरं तर यामध्ये अनेक घटना घडल्या, अनेक विशेष अशा घटना घडल्या. खरं तर एकंदरीत आपण प्रामुख्याने पाहिलं तर तेरा तारखेची घटना, परंतु पोलिसांच्या दिरंगाईमुळे जवळपास पोस्को सारख्या कारवाई करण्यासाठी पोलिसांना जवळपास तेरा तास लागले. त्यामुळे ईस्टच्या ज्या चितोळे मॅडम होत्या त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात आली होती. अनेक यामध्ये दोषी होती, अनेकांवरती कारवाई देखील झाली होती, परंतु कुठेतरी आता न्याय मिळाला अशी जनभावनांची, लोकांची जी आहे ती भावना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर सध्याचे दृश्य आपण पाहू शकतो की बदलापूर शहरामध्ये एकच जल्लोष सध्या पाहायला मिळतोय. स्त्री असतील, पुरुष असतील, प्रत्येक जण या ठिकाणी फटाके फोडून गोड भरवून एकमेकांना विजय जो आहे तो साजरा करताना पाहायला मिळतोय. या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत ठळक, वार्ता बदलापूर.